मी केले बाबा असं खासदार उन्मेश पाटील म्हणतात, माजी खासदार, ते काल म्हटले एका चर्चेमध्ये.
खरं सांगू का, म्हणजे त्यांच्यासारख्या एखाद्या राजकीय माणसाने असं बोलणं हे मी दुर्दैव समजतो. ते येण्याच्या अगोदर पंधरा वर्ष साहेबराव घोडे आमदार होते, तर फक्त एकच वेळेस दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा राष्ट्रवादीचा आमदार होता. उलट ते आल्यानंतर दुफळी मोठी निर्माण झाली. त्यांनी पक्षाचं कधी काम केलं का नाही केलं, तुम्ही खाली कार्यकर्त्यांना विचारावं, जुन्या जाणत्या लोकांना विचारा, तुम्ही पण विचारा. त्यांनी भारतीय जनता पार्टीचं कधीच काम केलं नाही. त्यांनी फक्त स्वतःसाठीच कमळाचं काम केलं. अगदी दोन हजार एकोणावीसच्या इलेक्शनच्या दिवशी त्यांच्या परिवारातील सुवेदना त्यांच्या पत्नींनी सगळ्यांनी काळ्या साड्या घालून अगदी तिरस्कार म्हणून प्रतिकात्मक त्यांनी तिरस्कार नोंदवला. मला ते बोलायला लावू नका, त्यांनाही माहिती आहे, ते खूप समजदार आहेत. त्यांनी आता झाकलीमूठ सव्वा लाखाची ठेवली तर त्यांचाही फायद्याचा राहील. त्यांनी आता त्यांच्या पक्षासाठी काम करावं, त्यांनी त्यांच्या सहकारी यांना मदत करावी. फार नेत्यांवर पक्षावर बोलण्याइतपत पहिले स्वतःच्या याला अंतर्मनाला त्यांनी प्रश्न विचारावे.
दादा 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 एक शेवटचा प्रश्न. दादा, लोकसभेचे जे विद्यमान खासदार होते तुमच्या पक्षाचे, ते तिकडे गेल्यामुळे आता तुम्हाला ही निवडणूक जड जाईल अशी चर्चा आहे.
दोन मिनिट. काय कसली जळ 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 देईल, कशाला?
जड जाईल जळगाव लोकसभेमध्ये.
काही जड जात नाही, असं जड जड काही नाही. असं किती आले आणि किती गेले असं काही होत नसतं पक्षामध्ये. हा हा पक्षामध्ये हे रथी महारथी आले आणि रथी महारथी गेलेत. म्हणजे तुम्ही अनुभव पाहिलं की खडसे साहेबांसारखा जे मुख्यमंत्री पदाचे दावेदार स्वतःला समजत होते, असा उमेदवार गेल्यानंतर याच किंचितही पक्षाला फरक पडला नाही. उन्मेश पाटील तसं पाहायला गेलं तर त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये चौदाला आलेत आणि चोवीसला गेलेत. फार काळ त्यांनी स्वतःसाठीच काम केलं, पक्षासाठी काही काम केलेलं नाही आहे. तुम्ही जरा त्यांना विचारा की तुम्ही प्रामाणिक पक्षासाठी काम कधी केलं.